आता बघूयात भारतातील काही अपडेट्स. फर्स्ट अपडेट, तमिळनाडूमधील डॉक्टर प्रीती रामादोस यांनी एक गोष्ट नोटीस केली की जे सॅनिटायझर पॅड महिलांद्वारे वापरले जातात यामध्ये काही प्रमाणात प्लास्टिक असतं आणि भारतातून लगभग लाखो टन दरवर्षी सॅनिटायझर पॅड फेकले जातात आणि यात प्लास्टिक असल्यामुळे हे डिकम्पोज होण्यासाठी शंभर वर्षापर्यंतचा कालावधी लागतो आणि त्याचबरोबर यातील प्लास्टिकमुळे महिलांना हे जास्त वेळ वापरता येत नाही. हा अभ्यास केल्यानंतर त्यांनी दोन ते तीन वर्ष रिसर्च करून एक नवीन इन्व्हेन्शन केलं. त्यांनी कडुलिंबाचा आणि तुळशीचा वापर करून एक असं सॅनिटायझर पॅड बनवलं की तो स्मेल सुद्धा करत नाही आणि इचिंगचाही प्रॉब्लेम देत नाही आणि मातीत टाकल्यानंतर तो फार तर फार पंधरा दिवसात डिकम्पोज होऊन जातो आणि डिकम्पोज झाल्यानंतर त्या मातीलाही तो अजून फर्टिलाइज बनवतो, ज्यामुळे त्या मातीमधील पीक घेण्याची क्षमता वाढते. खरंच हे इनोव्हेशन महिलांचा त्रास आणि त्याचबरोबर निसर्गालाही होणारा त्रास कमी करतं. म्हणूनच हे इन्व्हेन्शन महिलांसाठी आणि निसर्गासाठी खूप उपयुक्त आहे. आता आपलं कर्तव्य हे बनतं की या माहितीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं, म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्हाला एक ट्रिक सांगतो, हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर मी तुमच्या शॉर्ट फीडमध्ये दर रविवारी येऊन आठवड्यातील science and technology related updates तुम्हाला सांगत राहील. यासाठी पटकन सबस्क्राईब करून घ्या.